काय सांगाल ताई याच्यात?
नमस्कार, मी आमदार रमेश वांजळे यांची मुलगी इथे उपस्थित आहे. आपले माझ्या वडिलांचे घनिष्ठ मित्र आबासाहेब पाटील साळुंखे पाटील यांच्या मुलाच्या प्रचारार्थ मी जवळमध्ये आले. जेव्हा मला कळालं की आपल्या आबांचा मुलगा जिल्हा परिषद गटातून तयारी करतोय जवळ येथून, तेव्हा मी आबांना म्हणाले की आबा, आपण आता पुण्यातील महानगरपालिकेचं मैदान आपण मारलेलं आहे, त्याच पद्धतीनं आपल्याला भरघोस मतांनी इथे यशदादांना देखील विजयी करायचं आहे.
यशदादाबद्दल काय सांगचाल ताई?
यशदादाबद्दल सांगायचं झालंच तर तरुण आहे, सुशिक्षित आहे, ॲडव्होकेट आहे आणि आत्ताच्या युवा पिढीला युवा नेत्यांची गरज आहे. कारण मोठ्यांचे प्रश्न आता मोठ्यांनी जाणून घेतलेले आहेत आणि युवा पिढीचे प्रश्न जाणून घेण्यासाठी युवा नेत्याची अत्यंत गरज आहे. तेव्हाच मला एक गोष्ट त्याच्याबद्दल जाणवलेली की राजकारण हे खरं तर त्याच्या रक्तातच आहे, म्हणजे बाळकडू म्हणायला हरकत नाही.
आणि जनतेतून कसा प्रतिसाद प्रतिसाद मिळत आहे?
खरं तर मला इथे येऊन दोन दिवस झालेत आणि वाड्यावर मी बघत आहे का दिवस रात्र दरवाजा उघडाच आहे सगळ्यांसाठी. यावरून एक गोष्ट समजते की आबासाहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये किंवा आजोबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जे कामं केले त्यामध्ये आपण जी लोकं जोडलेली आहेत, आबासाहेबांचं प्रेम भरपूर आहे आपल्यावर, लोकांचं आपल्यावरती प्रेम भरपूर आहे, त्यामुळे रिस्पॉन्स हा अतिशय उत्तम आहे आणि यावेळी नक्कीच मैदान आपण मारणार आहे, त्याबद्दल कुठलंही दुमत नाही आहे.
विकास कामाचं काय धोरण असेल आपण?
आपल्या प्र आपल्या विधानसभेला दीर्घकाळ लाभलेले आपले आमदार स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेब व बाबासाहेब देशमुख साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी जी काही पहिला कामं केली, विकास कामं केली, समाजसेवा केली, याचा आदर्श यशदादा घेऊन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून भरपूर जास्त कामं समाजासाठी करायचा इच्छाशक्ती ठेवतात. यावेळी आपण युतीमध्ये असल्या कारणास्तव अत्यंत प्रामाणिकपणे युती धर्म पाळून आपल्या सर्व कार्यकर्त्यांकडून यश दादाला विजयी करण्याचाच ध्यास त्यांनी घेतलेला आहे आणि हे बघून मला प्रचंड आनंद होत आहे. त्याचप्रमाणे सांगोला विकास आघाडीचे सर्व उमेदवार हे भरघोस मतांनी निवडून येणार आहेत, कारण विविध क्षेत्रातून आपल्याला मोठ्या प्रमाणाचा पाठिंबा मिळतोय.
सांगोला विकास आघाडीचे सर्व उमेदवार हे भरघोस मताने नक्कीच निवडून येणार आहेत. महाराष्ट्रभर झालेल्या निवडणुकांमध्ये आपण बघितलं असेल की तरुणांना जास्तीत जास्त संधी दिली गेलेली आहे. त्यामुळे यशदादाकडून येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना हक्काने काम करून घ्यायचंय, त्याचसाठी आपल्याला त्याला जिल्हा परिषदमध्ये पाठवायचंय. खरं तर समाजसेवा ही आम्ही लहानपणापासून बघितल्यामुळे आम्हाला समाजसेवा करण्याचा हा मुख्य हेतू असणार आहे कायमच. परंतु आता जर बघितलं तर काही उमेदवार हे पहिल्या गटातून निवडून येऊन देखील आता दुसऱ्या गटातून येऊन उभं राहिलेत. खरं तर जर त्यांनी पहिल्या गटात खूप विकास कामं केली असती मागील पाच वर्ष तर त्यांना दुसऱ्या गटात येऊन उभं राहायची गरजच पडली नसती. आणि आता देखील या गटामध्ये येऊन आपल्या मायबाप जनतेची दिशाभूल करण्याचं काम हे त्यांच्याकडून केलं जात आहे. परंतु आपला मतदार हा अत्यंत सुज्ञ आहे, त्यांना माहित आहे की हे दिशाभूल करायचं काम आहे आणि हा व्यक्ती पुन्हा चार वर्ष पाच वर्ष इथं कामाला येणार नाही. येत्या नऊ तारखेला आपल्या यश दादांना भरघोस मताने निवडून देऊन समोरच्या उमेदवाराला नारळ देऊन आपल्याला घरी पाठवायचं आणि हे काम आपली मायबाप जनता करणार आहे. कारण इथं विकासाला महत्व आहे, इथं कामाला महत्व आहे, इथं दिशाभूल केलेली बिलकुल चालणार नाही.